अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.
श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. चला तर प्रेमळ भक्तांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे देवालाच भक्ताची काळजी. जय गजानन. दादा म्हणतात, मला आलेला साधारणतः दोन हजार दहाचा अनुभव. माझी आजी गजानन महाराजांची भक्त होती आणि ती नेहमी शेगावला जायची. गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार उपवास पण ती करायची. मी छोटा असताना आजीसोबत जायचो आणि आजी सांगायची की गजानन महाराजांना जी इच्छा सांगायची ती पूर्ण होतेच. तिच्या सांगण्यावरून माझी आई पण पारायण करायची, पिठलं भाकरीचे उपवास करायची. तसे आमच्या घरात सर्व गजानन महाराजांचे भक्त. माझ्या आत्याचे लग्न जमत नव्हते तेव्हा त्यांनी पण पिठलं भाकरीचे गुरुवार केले आणि पारायण केले. त्यांचे लग्न जमले आणि त्यांना खूप छान असं घर मिळालं. तसं आम्ही वर्षाला एकदा शेगावला दर्शनाला जायचो. गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला जाते तेव्हा माझे गाव एरंडेश्वर तिथून जवळच हट्टा येथे आहे. पालखीचा मुक्काम असतो. आम्ही तिथे पण दर्शनाला जायचो. माझ्या आजीची इच्छा होती की तिच्यानंतर पण ही सेवा अशी सुरू राहावी आणि मी पण आजीच्या सांगण्याप्रमाणे वर्षातून एकदा शेगावला जायचो, पारायण करायचो, दर्शन घ्यायचो. मी प्रत्येक उत्सवाला शेगावला जातो, जसे रामनवमी, ऋषीपंचमी, प्रगट दिन. एकदा मी पण पिठलं भाकरीचे गुरुवार उपवास केले आणि एकविसावा गुरुवार शेगावला सोडावा या विचाराने मी माझ्या फॅमिलीबरोबर शेगावला गेलो. माझी इच्छा एकविसावा गुरुवार शेगावला सोडायचा या विचाराने आम्ही बुधवारी शेगावला पोहोचलो. त्या दिवशी आमचे दर्शन वगैरे सगळे झालं. गुरुवारी सकाळी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन पारायण केले व सकाळची अकराची आरती केली. तो दिवस गुरुवार पिठलं भाकरीचा उपवास पिठलं भाकरी खाऊन सोडायचा होता. मग आम्ही मंदिराच्या जवळपास चौकशी केली की आम्हाला इथे कुठे पिठलं भाकरी मिळेल का, पण आम्हाला कुठेच पिठलं भाकरी मिळाली नाही. मग आम्ही मंदिराच्या आवारात येऊन बसलो आणि विचार करत होतो की आता काय करावे, उपवास तर पिठलं भाकरी खाऊनच सोडायचा आहे. थोड्याच वेळाने एक महिला पिठलं भाकरी घेऊन आली. माझ्या आईने त्या महिलेला विचारले की तुम्हाला कुठे मिळाली पिठलं भाकरी, आम्हाला तर कुठेच मिळाली नाही. आम्ही खूप चौकशी केली. माझ्या मुलाला पिठलं भाकरीचा एकविसावा गुरुवार इथे सोडायचा होता. त्या महिलेने सांगितले की तिने पिठलं भाकरी घरूनच आणली आहे. तिने तो प्रसाद आम्हाला पण दिला आणि उपवास सोडायला सांगितले. मग मी उपवास सोडला. त्या प्रसादात इतकी चव होती की अजूनही मी ती विसरू शकत नाही. परत आम्ही विचार करू लागलो की ती महिला आम्हाला कशी भेटली.
तिने पिठलं भाकरी कशी आणली होती आणि त्याची चव इतकी अप्रतिम होती की खूप. विचार करताना समजले की ती महिला दुसरी तिसरी कोणीही नसून ते महाराजच होते, जे महिलाच्या वेशात माझा उपवास सोडायला आले होते. म्हणतात ना की देवालाच भक्ताची काळजी असते, ते सत्य आहे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. सूर्यकांत काळे, एरंडेश्वर, परभणी येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भाविकांना कसा वाटला? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा आणि तुमच्याजवळचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.